ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस बुधवार, माघ मास शुक्ल पक्ष द्वादशी, पुनर्वसू नक्षत्र आहे मित्रांनो, हे दुपारी दोन वाजून अठरा पर्यंतच आहे, त्यानंतर पुष्य नक्षत्र आहे. आयुष्यमान योग बालवकर्ण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आजचा दिवस आपल्यासाठी संमिश्र असणार आहे, मात्र वरिष्ठांची मर्जी आपल्याला सांभाळावी लागणार आहे. त्यांच्या विरोधात काही करायला जाऊ नका किंवा मनाविरुद्ध वागू नका. वृषभ राशी, सरकार दरबारी आपली जे काही कामं अडलेली होती ते पूर्ण करता येतील, त्यासाठी आपल्याला संधी लाभेल, तर ते पूर्ण करून घ्या. मिथुन राशी, आरोग्यात सुधारणा करून घ्या. आरोग्याबद्दल जर एखादी हानी असेल, आरोग्याचा सतत त्रास होतो, एखादी दुखापत असेल तर तिथे दुर्लक्ष करू नका, पथ्य पाणी पाळा, उपचार घ्या. कर्क राशी, आपण जी काय उपासना करत आहात एखाद्या देवाची, ती उपासना वाढवा. अशा उपासना वाढवल्यामुळे ज्या काही अडचणी सततच्या आपल्याला येत आहे किंवा मानसिक त्रास होत आहे तो दूर होईल. सिंहराशी, आपल्या भाऊबंदाशी म्हणजे बंधुवर्ग आहेत, आपले ज्येष्ठ बंधू आहेत किंवा भगिनी आहेत, यांच्याशी जर जुने वाद असतील तर ते मिटवण्याचा प्रयत्न करा. अशा वादातून शत्रुत्व वाढू शकते, तर शक्यतो वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. कन्या राशी, आज आपला आत्मविश्वास आपल्याला महागात पडू शकतो, म्हणजे अति आत्मविश्वास, ओव्हर कॉन्फिडन्स आपल्याला महागात पडू शकतो. तो कुठलीही कामे करत असताना थोडं संयमाने वागा. तूळ राशी, जमिनीचे जुने व्यवहार जे पूर्ण होत नव्हते ते कदाचित पूर्ण होतील किंवा ते पूर्ण होण्यासाठी आज आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागेल, तडजोड करावी लागेल. तडजोड केल्यानेच असे प्रश्न मिटतील. वृश्चिक राशी, आपल्याला आज धाडसी निर्णय घ्यावे लागतील. कदाचित समोरील व्यक्तीला ते कठोर वाकले वाटले तरी सुद्धा आपल्याला ते करणे गरजेचे आहे, अन्यथा आपले आणि त्यांचे दोघांचे मोठे नुकसान होईल. धनुराशी, पितृसंपत्तीतून आपल्याला लाभ होणार आहे. अशा कामात ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर होतील. मकर राशी, आत्मविश्वास वाढेल, आत्मविश्वासाने कामे कराल, कामात यश मिळेल. कुंभ राशी, कामाचा व्याप वाढेल व अतिरिक्त काम करावे लागेल, कामाचा बोजा सुद्धा वाढेल, परंतु ते करणे आपल्याला हिताचे आहे, तितकाच फायदा सुद्धा होणार आहे.
मीन राशी, सरकारी कामामध्ये आपल्याला चांगले यश मिळेल. उच्च अधिकाऱ्यापासून आपल्याला लाभ होईल. आजचा दिवस बाराही राशींना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.